नमस्कार मित्रांनो, मध्य रेल्वेमध्ये अप्रेंटिस पदासाठी मेगा भरती निघालेली आहे. त्याद्वारे Central Railway भरती संबंधित अधिकृत जाहिरात देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांना या भरतीसाठी अर्ज करायचा असेल त्यांना विभागाद्वारे लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मध्य रेल्वे अप्रेंटिस पदाच्या एकूण 2409 रिक्त जागासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 28 डिसेंबर, सॉरी, 28 सप्टेंबर 2024 आहे. अर्ज सुरू झालेला असून त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती काळजीपूर्वक पाहावी. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी. एकूण रिक्त जागा 2409 रिक्त जागा आहेत. शैक्षणिक पात्रता बघूया. 50% गुणासह 10वी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. संबंधित ट्रेडमध्ये ITI असणे गरजेचं आहे. त्यामध्ये NCVT fitter, welder, carpenter, trailer, electrician, machinist, pass mechanical, diesel lab assistant, Turner, electronics mechanical, sheet metal workers, welder, MMTM, tool and die maker, mechanical, motor vehicle and IT and electronic system maintenance असे आहे. तर नोकरीचे ठिकाण हे मध्य रेल्वे महाराष्ट्र आहे. वयमर्यादा तुम्हाला 29 ऑगस्ट 2024 रोजी 15 ते 24 वर्षाचे वयमर्यादा आहे आणि SC STसाठी 5 वर्षासाठी सूट आहे, तर OBCसाठी 3 वर्षासाठी सूट आहे. अर्जासाठी फी लागणार आहे जनरलसाठी 100 रुपये आणि SC ST PWD महिलाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. अर्ज पद्धत तुम्ही ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 28 सप्टेंबर 2024 आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व लिंक दिली आहे, ते चेक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.